Maharashtrian feta, wholesale feta फेट्यावाल्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. नवरदेवाच्या कलंगी, यालाच ब्रॉच म्हणतात. नवरदेवाच्या फेट्याला लावण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे ब्रॉच हे तुम्ही बघू शकता. ह्या स्टोनमध्ये एक बघा, ही एक व्हेरायटी बघा, ही एक व्हेरायटी बघा. अप्रतिम सुप्रीम क्वालिटीचे नवरदेवाला फेट्याला लावण्यासाठी ब्रॉच आलेले आहेत. हे डायमंड वर्कचे स्टोन बघा, हा बघा, हे एक बघा, हे त्यातले त्यात हेवीमध्ये फक्त 50 रुपयापासून स्टार्ट आहे. हे जे तुम्ही स्टोनचं ब्रॉच बघतात हा वाला फक्त 50 रुपयामध्ये आहे. 50 रुपयापासून स्टार्ट आहेत. 50, 70, 80 आणि 100 रुपये. हे जे आहे ते 100 रुपयाला आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, ही वरी 100 रुपयाची क्वालिटी आहे. हे बघा, ही जी आहे हे 100 रुपयाला आहे हा ब्रॉच. आणि त्याच्यावरी जो लावलेला तुर्रा आहे पांढरा तो फक्त 12 रुपयाला आहे होलसेलमध्ये. हे अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स भेटणार. एका बॉक्समध्ये कमीत कमी 50 घ्यावा लागतात. हे एवढे आपल्याकडे ब्रॉचच्या व्हेरायटी आहेत. हे तुम्ही बघू शकता. हे एवढे ब्रॉच आहेत. कमीत कमी स्टार्टिंग 50 रुपयापासून सुरू आहे. बघा किती हेवी ब्रॉच आहेत. Maharashtrian फेटा, होलसेल फेटा या दिलेल्या यूट्यूब लिंकला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, शेअर करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्हाला जेवढे पाहिजे आहेत तेवढे. हे फेट्याच्या व्हरायटी आहेत. फेट्याचे लय मोठे व्हरायटी आहेत, ते तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला हे असे टोप तयार करून मिळतील. टोप आहेत, फेटा तयार केलेला आहे, माळ आहे. आमच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये माळाचा आणि टोपचा व्हिडिओ काढलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात.